नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर loan waiver मोठी बातमी, शेतकऱ्यांना थेट कर्जमाफी नाही, कर्जमाफी नाहीच पण सरकार घेणार मोठा निर्णय. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शेतकऱ्यांसाठी एकूणच या ठिकाणी कशा पद्धतीने सरकार मोठा निर्णय घेणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, loan waiver अपडेट, मोठी बातमी, शेतकऱ्यांना थेट कर्जमाफी नाहीच पण सरकार घेणार मोठा निर्णय. बघा अपडेट काय सांगतोय, Maharashtra government rules out direct for loan waiver after floods. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रूचा पूर आला आहे. त्यामुळे राज्यभरात कर्जमाफीच्या मागणीने जोर धरला आहे. पण सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार थेट कर्जमाफीची शक्यता धूसर आहे. शेतकऱ्यांना निकष बदलून मदत देण्यात येणार असल्याचे समोर आलेलं आहे. नुकसान भरपाईचे निकष बदलून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत देण्याबाबत सरकार या ठिकाणी विचार करत असल्याचे समोर आले आहे. पण थेट कर्जमाफी देण्यात येणार नाही, थेट कर्जमाफी देण्यात येणार नाही अशी माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या या पावसामुळे राज्यात 70 लाख एकर शेतीचे नुकसान झाले आहे. उभी पिके शेतकऱ्यांच्या डोळ्यादेखत बुडाली आहेत. बघा, एकूणच ही आकडेवारी किती मोठी आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर पावसाने थैमान घातले असता दुसरीकडे राज्यामध्ये 70 लाख एकर जी शेत आहे त्या शेत जमिनीचं नुकसान म्हणजे शेतीतील जे उभं पीक आहे ते जमीनदोस्त झालेलं आहे. शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. उभी पिके शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर या ठिकाणी बुडालेली आहेत. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करावा, त्याशिवाय सरसकट कर्जमाफी द्यावी अशी मागणी या ठिकाणी जोर धरताना किंवा करण्यात येत असताना आपल्याला दिसून येतो आहे. असे असले तरी आपल्या सरकारकडून शेतकऱ्यांना थेट कर्जमाफी देण्याचावत कसलीही हालचाल या ठिकाणी मंत्रालय पातळीवर दिसत नाही. एकूण शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या हालचाली ज्या आहेत ते सध्या मंत्रालय पातळीवर दिसत नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी मोठी बातमी आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी नाहीच पण सरकार नेमकं निर्णय घेणार तरी काय, यावर सगळ्यांचे प्रश्न व सगळ्यांच्या नजरा या ठिकाणी टिपून आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.